कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वर्ष 2025-26च्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते सागर भालेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रविवारी कल्याणच्या केसी गांधी शाळेत पार पडलेल्या पारितोषिक वितरण सोहळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या संस्थापक आणि सदस्यांनी यावर्षीच्या अध्यक्षपदावर सागर भालेकर यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड, राजा सावंत, मागील वर्षाचे अध्यक्ष वरुण पाटील, कांचन कुलकर्णी, संजय मोरे, आमदार सुलभा गायकवाड, प्रतीक पेणकर, प्रणव पेणकर, किरण गायकवाड, विक्की साळवे इत्यादी उपस्थित होते.
आज कल्याण सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचं बक्षीस वितरण सोहळा संपन्न होत झाला आणि या वर्षीचं नवीन अध्यक्ष सागर भालेकर यांची नियुक्ती केलेली आहे आणि 2024-2025चे अध्यक्ष वरुणजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज हे या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ पार पडला. येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये जे काय अडचणी असतील किंवा गणेशोत्सव मंडळामध्ये जे सण साजरा करत असताना येणारे 2025-26चं अध्यक्ष म्हणून आमचे सागर भालेकर हे राहतील आणि येणाऱ्या सर्व गणेश उत्सवाच्या निमित्तानं सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. ह्या 24-25च्या सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ या वर्षीचे प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस आणि तृतीय बक्षीस ज्या मंडळांना मिळालं त्यांना सुद्धा आम्ही ह्या गणेशोत्सव निमित्ताने शुभेच्छा देतो.
प्रथम मी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांचे संस्थापक सर्व अभिमन्यू शेठ गायकवाड, राजाशेठ सावंत, त्याच्यानंतर हरदास परिवार, त्याच्यानंतर पेनकर परिवार ह्यांनी मला ही संधी दिली. तिथे सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो आणि आमचे माजी अध्यक्ष वरुण शेठ पाटील यांचेही आभार मानतो. आता मी नवीन ह्या वर्षीचा अध्यक्ष झालेलो आहे. मी मनापासून जेवढं चांगलं कार्य करता येईल सर्व गणेशोत्सव मंडळासाठी, ज्या काही समस्या असतील ज्या सोडवता येईल याचे पूर्ण मी प्रयत्न करीन आणि आणि सर्वांना ह्या निमित्ताने शुभेच्छा देतो. बस.
आज <clears throat> कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने हे बक्षीस समारंभ आपण आयोजित केला होता. या महामंडळाच्या माध्यमातून जेवढी काय मंडळ आहेत कल्याणमध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात त्यांच्या समस्या सोडवणे, त्यांच्या अडचणी दूर करणे आणि त्याचबरोबर आता आपण नवीन वेगवेगळ्या स्पर्धा त्यांच्यासाठी आयोजित करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून होत आहे. आणि हे सगळं काम करण्याची संधी मला महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड साहेब असतील, नातू साहेब असतील, कडव साहेब असतील, राजाजी सावंत असतील, पेंडकर परिवार असेल, <clears throat> हरदास परिवार असेल, त्याच्या सर्व या संस्थापक सदस्यांनी मला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि खरंच चांगला अनुभव या सार्वजनिक महामंडळात काम करण्याचा मला आला. संपूर्ण शहराभर जवळजवळ 400 ते 500 मंडळापर्यंत पोहोचण्याची संधी मला मिळाली. त्यांच्या समस्या सोडवणे, त्यांना भेटी देणे हा चांगला अनुभव मला मिळाला. महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्याशी समन्वय साधण्याचं काम करता आलं. त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व संस्थापक सदस्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि येणारे जे आता नवीन अध्यक्ष आहेत सागरजी भालेकर, त्यांना देखील मी शुभेच्छा देईन आणि त्यांना देखील ते त्यांचं जे एक वर्षाचं कार्य असेल ते यशस्वी होण्यासाठी गणराया चरणी मी प्रार्थना करेन. त्यांना देखील आम्ही सर्व हे संस्थापक असतील आणि आम्ही सगळे आता कार्यकर्ते आहोत या मंडळाचे, ते आम्ही त्यांना देखील सर्व सहकार्य करू. आणि असाच हा कार्यक्रम आज जो जल्लोषात पार पडला, तुम्ही सांगितलं की सगळे मंडळ खुश होऊन गेली. खरं तर हा महामंडळाचं कामच आहे की ज्या समस्या असतील मंडळांच्या त्या सोडवणे आणि त्यांना ज्या स्पर्धा असतील चांगले बक्षिसं आपण ठेवली तर जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि खर्च असतो. मंडळांना सजावट करण्यासाठी, मूर्ती चांगली बनवण्यासाठी खर्च असतो, जेणेकरून त्या उद्देशाने त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजेत आणि उत्साहाने त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. हा एक छोटासा प्रयत्न होता. बाकी आम्हाला जेवढं काही करता येईल तेवढं आम्ही मंडळांसाठी करू. धन्यवाद.